नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करिश्मा किचनमध्ये वजडी करणार आहे. ही वजडी मी आणलेली आहे, हिला आठ नऊ वेळा धुतली. त्यासाठी आधी गरम पाण्यातून तिला धुवून काढलेली आहे. त्याच्यानंतर ह्याला लिंबू पिळून परत एकदा धुतली, परत त्याला हळद मीठ लावून धुतलेली आहे, परत ज्वारीचं पीठ लावून पण एकदा धुतलेली आहे. मग त्यामुळे तुम्हाला पिवळं पिवळं असं दिसतंय, हळदीमुळे असं पिवळं दिसतंय तुम्हाला. वजडी पूर्ण अशी स्वच्छ करून घ्यायची, जोपर्यंत ह्याचं पाणी पूर्ण असं स्वच्छ निघत नाही तोपर्यंत हिला धुवायची. त्यासाठी आता आपल्याला लागणारं साहित्य बघूया. मी एक चमचा जिरं घेतलंय, एक चमचा तीळ घेतलंय, थोडंसं खोबरं घेतलंय मी, एक टोमॅटो घेतलाय, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आलं घेतलंय आणि फोडणीसाठी एक मोठा कांदा चिरून घेतलाय आणि एक तमालपत्र घेतलंय. आणि ही आमची घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तो दोन चमचे घेतलाय मी. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आता आपला कुकर गरम झालाय, यामध्ये दोन चमचे तेल टाकते मी. तेल गरम झालं का याच्यामध्ये आपण एक तेजपत्ता टाकूया आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय तो टाकूया. मी वजडी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे. हे मी तेला कांद्यामध्ये टाकून नंतर हा सगळा मसाला मी भाजून घेऊन पूर्ण अशी याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. कांदा गुलाबी रंग होईपर्यंत भाजायचा. मी फोडणीतच जराशी कोथिंबीर टाकते. कांदा आता आपला भाजला का ह्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकूया आपण.
आता आपण याच्यामध्ये वजडी टाकूया. वजडी स्वच्छ धुवून घ्यायची, आठ नऊ वेळा धुवून घ्यायची. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. मी आता कुकर इकडच्या साईडला ठेवते जरा, आणि आपण तवा ठेवून आता आपण लागणारा मसाला भाजून घेऊया याच्यासाठी. तीळ आणि जिरं मी एकत्रच भाजून घेते, ते थोडं थोडं आहे म्हणून.
आता वजडीला बघा पाणी सुटायला ते मिठामुळे. हे असंच आपण शिजवून घेऊया. आणि मी हा मसाला भाजून घेणार आहे. मसाला भाजून झाला का आपण याला मिक्सरमध्ये पूर्ण असं बारीक पेस्ट करून घेऊया. खोबरं, लसूण आणि आलं. खोबरं आपलं गुलाबी रंग होईपर्यंत थोडंसं भाजूया. त्याच्यासाठी थोडंसं मी ह्याच्यामध्ये तेल सोडते. तर आपलं खोबरं भाजले, याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. थोडंसं आपल्याला हलकं हलकं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आणि हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये बारीक करताना थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर बघा आपली वजडी हळद आणि मीठमध्ये कशी व्यवस्थित जरा शिजली आहे. आता याच्यामध्येच मी मसाला टाकून घेते. सगळीकडे एक जीव करते मी याचं. हे हलवून घेतले. वजडीला जास्त असा मसाला मी वापरत नाही आहे. आणि याच्यामध्ये आमचा घरगुती मसाला आहे हा कोल्हापुरी, मी हाच वापरते कायम. मी लाल तिखट वगैरे काय वापरत नाही आहे नॉनव्हेजसाठी. दोन चमचे टाकलाय. हे सगळं असं हे करून घेते एकत्र. आणि वजडीमध्ये थोडंसं गरम पाणीच टाकायचं. हे मसाल्याचं पाणी, याच्यामध्ये मी गरम पाणी टाकले ते अजून थोडं याच्यामध्येच टाकते. आणि यामध्ये आपण टाकू. आणि याला आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि मिडियम आचेवर दोन शिट्ट्या करून घेऊया याच्या. गॅस मिडियमच ठेवा. दोन शिट्ट्यामध्ये हे शिजतंय आपलं. मग हे तयार झाल्यावर मी तुम्हाला परत दाखवते. चला तर आता आपण कुकर उघडून बघूया. बघा केवढं मस्त शिजलंय हे. याला कलर पण छान आलाय. आमच्या घरी असंच म्हणजे बनवतात, पूर्ण असे सुक्कं पण बनवत नाहीत. आपण याला भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा भातासोबतही खाऊ शकतो. तर ही आजची अशी होती रेसिपी वजडीची. तुम्हाला माझी रेसिपी कशी आव वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.